लोकसभा निवडणुकीमध्ये कुणालाही पाठिंबा नाही. महाराष्ट्रामध्ये एकही अपक्ष उमेदवार देखील उभा करणार नाही. ज्यांना ज्या उमेदवाराला पाडायचं त्यांनी त्या उमेदवाराला पाडावं. महाराष्ट्रातील 92 ते 93 मतदारसंघामध्ये मराठ्यांची ताकद आहे, ती कळली पाहिजे. राजकारणामध्ये आम्हाला हलक्यात घेऊ नका. टांगा पलटी केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. देवणी येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा समाज संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. पाहुयात.
पुढे बोलताना जरांगे म्हणाले की देशातलं पहिलं आंदोलन असेल जे की आचारसंहितेच्या काळात सुद्धा चालू आहे. कोणालाही विरोध करायचा म्हणून आंदोलन केलं नाही. मागासवर्गीय आयोगाने समाज मागासवर्गीय ठरवला असल्यास ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यायला पाहिजे होते. 10% आरक्षण देऊन निवडणुका मारून न्यायच्या होत्या. यापूर्वी त्यांनी हेच केले. 10%चे आरक्षण टिकणार नाही म्हणून आम्ही विरोध केला तर माझ्या विरोधात षडयंत्र रचलं गेलं. तेव्हा मात्र मी त्यांना सोडलं नाही. माझी चौकशी लावली गेली. भाजपच्या कार्यकर्त्यांनी अडवून हल्ला केला. अंतरवली सराटी येथील आंदोलनाचा मंडप काढण्याचा प्रयत्न केला. विविध गुन्हे दाखल करून त्यांना राज्यातून तडीपार करायचं होतं. तडीपार केलं तर दुसऱ्या राज्यात मराठ्यांना घेऊन आंदोलन करेन असे म्हणत सगळ्या सोयऱ्यांनी अंमलबजावणी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आरक्षण नाही दिल्यास विधानसभा गेली म्हणून समजा. मला पद आणि पैसा नकोय. मराठ्यांच्या लेकराबाळांसाठी माझा लढा आहे. 6 जूनपर्यंत आरक्षण द्या, अन्यथा 6 करोड मराठ्यांची सभा नारायणगडावर होणार आहे. याचा प्रचार जोरदार करा, असे आवाहन समाज बांधवांना केले. यावेळी मोठ्या प्रमाणात मराठा समाज बांधव उपस्थित होते. पुढे हेलम आणि कर्नाटकातील भालकीसाठी ते रवाना झाले. Shardul Bodiwale, MCN news, Deoni, Latur.